नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता सर्व वाहन मालकांनी अ, आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. जर तुमचे पेपर अपडेट नसतील तर हवालदार लोक फोटो मारतात आणि फोटो मारल्यामुळं ते ऑनलाईनला सर्व दंड जुडलेले आहेत आणि मग ते पूर्ण दंड तुम्हाला मोठ्या रकमेत येतात आणि मग तो आपणाला विनाकारण दंड भरावा लागतो. शिवाय रिक्षा टॅक्सी चालकाने अ, आता पावसाळा चालू झालेला आहे, वायपर हा रिक्षाला अत्यावश्यक असतो आणि प्रवाशांच्या सुरक्षतेसाठी आपणाला पडदे लावावे लागतात. आणि जर ह्या दोन गोष्टी नसतात तर हे हवालदार लोकांना सहज दिसत असतं आणि मग हवालदार लोक त्याचा फाईन मारत असतात, फुकट तुम्हाला बुरदून घालतात. तर अ, रिक्षावाल्यांनी आता मग आपापले पडदे आणि वायपर बसवून घ्या आणि पावसाची वाहनं चालवताना अ, सांभाळून चालवा की अ, रस्त्यावरती छोटे मोठे खड्डे असतात, खड्ड्यात पाणी भरलेलं असतं, खड्डा दिसत नाही, मग त्या ठिकाणी आपला अपघात वगैरे दुर्घटना होण्याची शक्यता असते. शिवाय अ, गाडीचं आपल्या नुकसानही होतं. तर गा वाहनंही आपली प्रत्येक वाहन मालकानं, वाहन चालकानं वाहनं आपली सांभाळून चालवा की जेणेकरून कुठली दुर्घटना घडू नये किंवा आपल्या वाहनाचं नुकसान होऊ नये, हे मात्र प्रत्येक वाहन मालकानं लक्षात घेतलं पाहिजे. अ, जे रिक्षा मुंबईचे रिक्षावाले, ठाण्याचे रिक्षावाले, अ, ज्यांना कुणाला परमिट काढायचे आहेत रिक्षाची, त्यांनी जाऊन आर टी ओला परमिट काढा, परमिट ही मिळत असतात. आणि प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे अ, व्हिडिओ पाहत राहावा, ऐकत राहावा, त्याच्यातून तुम्हाला आर टी ओची माहिती, कामाबद्दलची माहिती मिळेल. संपूर्ण आर टी ओचं काम आता ऑनलाईननं होत असतं, पेपरलेस सेवेनं होत असतं आणि प्रत्येकानं आता ऑनलाईननं काम करायला शिका. रिक्षावाल्यांनी सुद्धा आता शिकलं पाहिजे की त्यांच्याकडे मोबाईल आहेत भारी भारी आणि मोबाईलवरनं ते काम करता येतं. हे मात्र प्रत्येक रिक्षा चालकांनी सुद्धा ध्यानात घेतलं पाहिजे, तरच तुमची बचत होणार आहे. आणि डायरेक्ट तुम्ही थेट आर टी ओमध्ये जाऊनच साहेबाला भेटूनच तुमचं काम करा ना. तुम्ही वाया वाया गेला, गुरु गुरु करत गेला की मग तुमच्याकडून ते पैसे तुमचे जास्ती जातात, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर अ, पावसाळा आहे, पावसाळ्याची वाहनं प्रत्येक चालकानं ही सांभाळून चालवा. आ, रस्ते निसरटे झालेले असतात, कधी आपल्या वाहनांचे ब्रेक लागत नसतात किंवा रस्त्यावरची माती वगैरे साठली आणि तुम्ही जर ब्रेक मारला तर अ, टायर वगैरे स्लिप होतात, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर अ, प्रत्येकानं आपलं वाहन चालवताना काळजी घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.